तुम्ही बंडखोरी का केली? मग तुम्ही जर का कट्टर मनसैनिक आहात, मग अपक्ष म्हणून तुम्ही उमेदवारी अर्ज भरला आहे, तुमच्यासोबत कोणाचा पाठिंबा आहे? पॉलिटिक्स मधल्या घराणेशाहीवर तुमचं काय? म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का की संजय पाटलांना त्यांच्या मुलीला इकडे उभं करायचं होतं म्हणून तुमची तुमची सीट कापली? तिकीट नाकारल्यानंतर तुम्ही राजसाहेबांना भेटायला गेलेला, तेव्हा तुमच्यात आणि त्यांच्यात काय संभाषण?
नमस्कार, मी अनिशा अमोल माजगावकर, प्रभाग क्रमांक एकशे चौदा मधून अपक्ष उमेदवार म्हणून उभी आहे.
अनिशाताई, माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की तुम्ही बंडखोरी का केली?
मी बंडखोरी असं म्हणणार नाही आणि माझ्या पक्षाचा तिथे उमेदवारच नाही मुळात. हा वॉर्ड महिला वॉर्ड जसा झाला तसा विभागातून एक वेगळं माहोल एक क्रिएट झालं की ताई आता आता तरी तुम्ही उभे राहणार आहात का इलेक्शनला, कारण की गेल्या वेळेला काही थोड्याफार फरकाने मी पडली होती आणि त्याच्या आधी दोन हजार बारा ते सतरा मध्ये एक चांगलं काम करायचा प्रयत्न मी पहिली टर्म असून एक चांगलं काम करायचा मी प्रयत्न केला होता आणि त्यामुळे लोकांच्या काही अपेक्षा होत्या आणि त्या अपेक्षांना कुठेतरी त्यांचा दोन हजार सतराला तडा गेलेला, म्हणून त्यांच्या लोकांमधून भावना होती की ताईंनी उभं राहावं आणि पुन्हा एकदा तुम्ही आमच्या विभागात चांगल्या पद्धतीने काम करावं. आणि माझ्या पण मनात असं होतं की माझी जी काही कामं राहिली आहेत ह्या प्रभागासाठी, ह्या भांडूप भांडूपच्या विभागासाठी एक चांगलं काम करायचं, ते कुठेतरी मनात होतं आणि ती अपेक्षा होती आणि त्यातूनच मी पक्षालाही सांगितलं की मी ह्या विभागातून इच्छुक आहे आणि पक्षानेही मला चांगल्या प्रकारे कौल दिलेला की तुम्ही हे करा. परंतु युती झाली, युती झाल्यानंतर हा वॉर्ड जसा मनसेचा बालेकिल्ला आहे तसा सेनेचाही बालेकिल्ला आहे, कारण की इथे सेनेचे नगरसेवक तीन टर्म झालेले आहेत, आमदारही सेनेचे होते, त्याच्यापूर्वी मनसेचे आमदार होते, नंतर सेनेचे आमदार होते, त्यामुळे हा वॉर्ड मनसेला पण जेवढा फेवरेबल आहे तेवढा सेनेला आहे. आणि असं असताना सेनेवाल्यांना वाटत होतं की हा वॉर्ड आमच्याकडे राहावा, मनसेवाल्यांना वाटत होतं की हा वॉर्ड आमच्याकडे राहावा. आणि ह्या दोन्ही द्वंद्व युद्ध चालू असताना राजसाहेबांनी खूप खूप प्रयत्न केले की माझ्याकडे स्ट्रॉंग कॅन्डिडेट आहे, त्यामुळे मला हा वॉर्ड मनसेला मिळावा असं राजसाहेबांचं म्हणणं, आमच्या नेत्यांनीही खूप प्रयत्न केले, परंतु काही कारणास्तव आमचे खासदार साहेबांना कदाचित त्यांच्या मुलीला इथे उभं करायचं होतं म्हणून त्यांच्यामध्ये आटापिटा होता, म्हणून हा वॉर्ड काही आम्हाला मिळाला नाही. परंतु जरी मला असं वाटत होतं की बाबा आता काय करायचं, पण माझ्या कार्यकर्ते, माझे काही पदाधिकारी मला त्यावेळेला आग्रह केला की ताई आपण अपक्ष भरूया, आपण लढूया. आता काही पदाधिकारी हटले आहेत बाजूला, परंतु त्यावेळेस त्यांच्याही मनात असं होतं की यार आता जर आपल्याला काय मिळालं नाही, आपला उमेदवार इथे नाही राहिला तर आपल्या कार्यकर्त्यांचं कसं होणार, काय होणार. परंतु राजसाहेबांनी जर उमेदवार इथे दिलाय युतीमध्ये, तर मग प्रत्येकाला असं आहे ना, शेवटी वरून आदेश आले तर प्रत्येकाला काम करणं भाग आहे. त्यामुळे काही पदाधिकारी जे युतीचे उमेदवार आहेत त्यांच्यावर काम करतायत आणि काहींना वाटलं मी अपक्ष म्हणून एक काम करतायत, ते काही जण माझ्याबरोबर काम करतात अपक्ष म्हणून. त्यामुळे मी बंडखोरी हा विषय हा विषय मनातही कधी धरला नाही.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का की संजय पाटलांना त्यांच्या मुलीला इकडे उभं करायचं होतं म्हणून तुमची तुमची सीट कापली?
मे बी त्याच्याशिवाय कशी कापणार ना, जर पक्षाकडे जर स्ट्रॉंग कॅन्डिडेट आहे, सेनेकडे पण कदाचित त्यांचा तो स्ट्रॉंग स्ट्रॉंग कॅन्डिडेट असेल म्हणून त्यांनी माझी उमेदवारी कापली असणार.
मग जर का तुम्ही असं म्हणताय की तुम्ही मनसेचे कट्टर मनसैनिक आहात,
शंभर टक्के कट्टर मनसे मी अजूनही आहे मी आणि राहणार.
मग तुम्ही जर का कट्टर मनसैनिक आहात मग तुम्ही अपक्ष उमेदवारी उमेदवारी भरली आहे, अपक्ष म्हणून तुम्ही उमेदवारी अर्ज भरला आहे, मग तुमच्यासोबत कोणाचा पाठिंबा आहे? मन मनसैनिकांचा पाठिंबा आहे की तुम्ही तुम्ही बाकीच्यांच्या जीवावर हा अर्ज भरताय?
नाही, मी कोणाच्या जीवावर असं नाही, मी माझ्या विभागातल्या नागरिकांच्या जीवावर, माझ्या कार्यकर्त्यांच्या जीवावर असेल किंवा मला जे सपोर्टर आहेत त्यांच्या जीवावर मी इथे उभी आहे.
मग तुम्हाला मनसैनिकांचा पाठिंबा आहे का?
असं कुठला आहेच
मग ते युती सोडून तुमच्या तुमचा प्रचार करायला येतात?
नाही, नाही असं नाही, युती सोडून नाही. युतीमध्ये ज्यांना बघा साहेबांनी ज्यांना सांगितलं आदेश आहेत ते साहेबांचा आदेश पाळतायत आणि ज्यांना वाटतंय की बाबा अनिशा माजगावकरला सपोर्ट करावा ते अनिशा माजगावकरला सपोर्ट करतायत. असं नाही त्यांचं की पक्षाच्या विरोधात जाऊन त्यांना काय करायचंय, त्यांनाही वाटतंय की बाबा ह्या व्यक्तीला आपण मदत करावी.
तिकीट नाकारल्यानंतर तुम्ही राजसाहेबांना भेटायला गेलेला, तर तुमच्यात आणि त्यांच्यात काय संभाषण झालं?
<laughs> ते कसं आहे, साहेबांनी मला सांगितलेलं तिकीट मागे घ्या, म्हणजे साहेब त्यावेळेला बोलत होते मागे घ्या, म्हणजे आधी असं काही मागे घ्या असं नाही, परंतु साहेब मला कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करत होते, परंतु माझं काही त्यावेळेला साहेबांशी कॉन्टॅक्ट झाला नाही, कारण माझा फोन स्विच ऑफ होता. त्यामुळे म्हणून त्यांनी मला बोलून घेतलेलं, का बाबा, म्हटलं साहेब आता तो वेळ निघून गेले. तर साहेब बोलले ठीक आहे, तुम्ही तुमचा प्रयत्न करताय तर करा, आपली युतीने काय जे काही दिले आता त्याविषयी काय घटना घडल्या काय ते मी आता तुम्हाला नाही सांगू शकत.
मग तुम्हाला वाटतं तुम्ही इकडून निवडून याल?
बघा माझे प्रयत्न आहेत, लोकांवरती विश्वास आहे, तर नक्कीच ठाम मला असं वाटतंय की मी नक्कीच निवडून येऊ शकते.
मग तुमच्या मागे एवढं पाठबळ आहे, तुमच्या मागे हा पूर्ण वॉर्ड आहे आणि तुम्ही इकडे ऑलरेडी नगरसेविका होता, मग तुम्ही दुसरा पक्ष का नाही निवडला?
येस येस कसं आहे, मनात राजसाहेब आहेत, त्यामुळे असं कधीही वाटलं नाही की राजसाहेबांना सोडून दुसऱ्या पक्षात जाऊ, कारण की गेल्या वर्षभर बऱ्याच लोकांनी मला प्रयत्न केले सांगायचं की तुम्ही या आमच्याकडनं लढा, परंतु इच्छाच नव्हती, कारण की शेवटी जे आपण ज्यांनी आम्हाला घडवलंय, आज मी ज्या पक्षात शाखाध्यक्ष म्हणून आली त्यावेळेला मी काही नव्हती, मी गृहिणी होते.
एक आवड म्हणून पक्षात आले. माझ्यासोबत माझे माझे शाखाध्यक्ष असतील, सगळे होते. मला एक आवड म्हणून आम्ही काम करत गेलो आणि अशा वेळेला त्याच्यानंतर मी नगरसेवक झाली आणि तेही राजसाहेबांमुळेच. त्यांनी मला नाव दिलं, त्यांनी मला आज राजसाहेबांमुळे मी आज इथे आहे. त्यामुळे मला असं कधी वाटलं नाही की पक्ष सोडून कुठे जावं.
मग निवडून आल्यानंतर तुम्ही पुन्हा मनसेत जाणार?
शंभर टक्के. आता काय साहेब ठरवतील ते. शेवटी आता मी बंडखोरी केली आहे, त्यामुळे काय पुढे होणार ते मला पण माहिती नाही. त्यामुळे जे असेल ते साहेबांसाठीच असणार शंभर टक्के.
मग तुम्हाला असं जराही वाटत नाहीये की तुमच्यासोबत चुकीचं झालंय?
बघा, राजसाहेबांनी प्रयत्न केले. राजसाहेबांना किंवा माझ्या नेत्यांना मी कधीच दोष देणार नाही, कारण की त्यांनी त्यांच्या परीने प्रयत्न केले. परंतु शेवटी कसं आहे माहितीये, जर युती केली आहे तर युती निभवायची आहे त्यांना पण. मग एका सीटवरनं वाद नकोत की बाबा त्याच्यामुळे काही गोष्टी व्हायला नकोत. त्यामुळे राजसाहेबांना एक शेवटी ते भावनिक आहे. साहेब कधी आमचे, आम्हाला माहिती आहे आमचे साहेब भावनिक आहेत. त्यामुळे त्यांनी त्यांचा प्रयत्न केलेला आणि त्यांना असं वाटलं की उद्या ह्या एका गोष्टीमुळे काही व्हायला नको म्हणून ते स्टँड बाय राहिले.
असं म्हटलं जातं की मनसेची फक्त गर्दी असते, त्यांच्या त्यांचं मतपरिवर्तन नसतं. मग तेव्हा जेव्हा आपला एक उमेदवार जो इकडून निवडून येऊ शकतो आणि त्याला आपण तिकीट देत नाही, मग इकडे कुठे ना कुठेतरी पक्षश्रेष्ठींची चुकी आहे का, किंवा ते कुठे कमी पडतायत का?
नाही, असं मी नाही म्हणणार पक्षश्रेष्ठींची चुकी आहे. ते त्यांच्या परीने प्रयत्न करतायत, त्यांनी काही चुकले तर नाहीच आहेत ते, त्यांनी त्यांच्या परीने प्रयत्न केले.
मग या सर्वांमध्ये कार्यकर्ता हा नेहमी मारला जातो आणि असं म्हणतात की ही कार्यकर्त्याची इलेक्शन आहे. मग कुठे ना कुठेतरी इकडे ते कार्यकर्त्याचं ऐकण्यामध्ये किंवा कार्यकर्त्याला ओळखण्यामध्ये कमी पडतायत.
बघा, कार्यकर्ता असेल किंवा आमच्या सगळ्या म्हणजे आमच्याकडून जे काही रिपोर्ट जात होते ते पक्षाकडे सगळे रिपोर्ट होते. तेच सांगितलं मी तुम्हाला. काय म्हणते, हा वॉर्ड आहे ना एकशे चौदा, एक भांडूपचं केंद्रबिंदू असल्यासारखा वॉर्ड आहे. सेनेला हा वॉर्ड जाऊ द्यायचा नव्हता आणि मनसेला हा वॉर्ड पण पाहिजे होता. ह्या दोघांच्या भांडणामध्ये हा वॉर्ड अशा पद्धतीने जो जे काही बाजी मारले खासदारांनी ते अशा पद्धतीने मारले गेले.
तुम्ही कसं निवडून येऊ शकता किंवा तुमच्याकडे असं काय आहे जे इतरांकडे नाही?
बघा, मी आतापर्यंत मी नगरसेवक झाल्यानंतर जी कामं केली आहेत विभागासाठी असेल आणि भांडूपसाठी, त्या जीवावर ज्या विकासाच्या ज्या लोकांना जे पाहिजे तेच मी केलंय आणि त्याच पद्धतीने मी आजपर्यंत प्रेझेंटेशन करण्याचा प्रयत्न केलाय. कारण की मी कुठच्याही गोष्टीला अनधिकृत असेल बाकीच्या गोष्टीला मी कधी थारा दिला नाही. त्यामुळे लोकांना माहिती आहे की बाई प्रामाणिकपणे काम केलेलं आहे, तर शंभर टक्के आपण ह्याही पुढे प्रामाणिकपणे काम करणार हे त्यांनाही विश्वास आहे. त्यामुळे नक्कीच ते प्रयत्न तर माझे आहेतच, ते पण त्यांचा विश्वास आहे माझ्यावर, तर नक्कीच ते आम्हाला वोट करतील.
तुमच्या समोर तुमच्या डिरेक्ट ऑपोजिशन मध्ये एक युवा नेतृत्व आहे, तर तुम्हाला वाटतं त्याचा काही प्रभाव पडेल?
नाही बघा, ती त्या त्यांच्या परीने युवा नेतृत्व आहे, त्यांच्या पण परीने त्याही चांगल्या पद्धतीने काम करतायत, करतील, असं काय मला त्यांना अपोज नाहीये. शेवटी त्या पण त्यांचं पण खानदान त्यातलंच आहे, त्यामुळे त्यांना काय तो वारसाच आहे त्यांच्याकडे.
मला कुठचाही वारसा नसताना आम्ही ह्या क्षेत्रात आले आणि काम करतोय. त्यांच्याकडे वारसा असताना ते लोक काम करणार शंभर टक्के.
मग
आता पुढे जनता ठरवेल कोणाला द्यायचं आणि कोणाला नाही, ते शेवटी जनतेचा विषय.
पॉलिटिक्स मधल्या घराणेशाहीवर तुमचं काय मत?
बघा, घराणेशाहीवरती शंभर टक्के मला तर असं वाटतं कधीही कार्यकर्त्याला पहिला प्राधान्य दिलं पाहिजे, कारण की तो वॉर्ड बांधायला, त्या विभागात फिरायला तो कार्यकर्ता असतो. आज कार्यकर्त्यांच्या जीवावर मी नगरसेवक होऊ शकले, जर कार्यकर्ता नसतो तर मी नगरसेवक नसती झाली. त्यामुळे कार्यकर्ता हा पहिला प्रेफरन्स, नंतर बाकीचे, असं मला तरी वाटतं.
तुमचा मॅनिफेस्टो काय आहे?
म्हणजे आता ह्याच्या पुढे माझं इथे भांडूपमध्ये माझा वॉर्ड जसा स्लम आहे, पहिला एस आर एचे प्रकल्प चालू आहे, तर प्रत्येक चाळीचाळीमध्ये हा प्रश्न उद्भवतो एस आर ए म्हणजे विकासकाला की बाबा तिथले डेव्हलपमेंट कशा पद्धतीने फास्ट होईल, त्यांना चांगल्या पद्धतीने डेव्हलपमेंट कशी होईल.
हम्म.
आणि मुळात माता रमाबाई आंबेडकर नगर जो हा प्रभाग आहे हा डोंगराळ भाग आहे आणि त्या प्रभागात सगळे म्हणजे मराठी वस्ती जास्तीत जास्त आहे आणि तिथे कसं आहे नेऊन नॉन डेव्हलपमेंट झोन डिक्लेअर झालेला आणि त्यावेळेला मी नगरसेवक असताना तो डेव्हलपमेंट झोन उठवला आणि एस डी झेड करून घेतलेला, कारण की त्यावेळी डी पी प्लॅनचं चालू होतं. आणि अशा वेळेला जर एस डी झेड झालंय, सोशल डेव्हलपमेंट झालंय, तर मग अजूनही तिथे प्रॉब्लेम काय येतोय विकास करायला, कारण की तिथल्या इथल्या विकासकांनी त्यांचा पूर्ण टोटल सर्वे केलेला आहे, स्लम डेव्हलपमेंटचा सर्वे झालेला आहे, तिथली लोक ॲग्री आहेत. असं असताना अजूनही अडचणी कुठे अडल्या आहेत का, कशासाठी, ह्यासाठी माझे प्रयत्न असतील की ह्यांचा विकास कसा होईल. जिथे जिथे रस्ते अरुंद आहेत, कारण की आमचा प्रभागात रस्ते खूप छोटे आहेत परंतु डेव्हलपमेंट अफाट आहे. आता जिथे दोनशे रूम राहत चाळी होत्या, लोक राहत होते, तिथे आणखी दोनशे लोक राहणार राहायला येणार आहेत, कारण की सेलेबल होणार आहे. आणि जर असे सेलेबल वाढले लोक आहेत तर रस्ते पण मोठे होणे गरजेचे आहे. तर विभागातले रस्ते कसे मोठे होतील, वाहतूक कोंडीचे प्रश्न कसे सुटतील, आणि जी बस सेवा आहे, मध्यंतरी तुम्ही ऐकलं असेल की त्या दुर्घटना झाली भांडूप स्टेशनला, तर भांडूप परिसरातली बस सेवा कशी सुरळीत करता येईल आणि तो परिसर कसा मोकळा ठेवता येईल ह्यासाठी माझे नक्कीच प्रयत्न.
आणि तिकडच्या स्टेशनवरच्या फेरीवाल्यांसाठी?
तेच ते फेरीवाले शंभर मीटर, मध्यंतरी राजसाहेबांनी आवाज उठवलेला, शंभर मीटर पर्यंत फेरीवाले बसून आहेत असं सांगितलेलं. आम्ही ते सगळं केलं, थोडे दिवस ते झालं, परत चालू झालं, फेरीवाले बसतायत. तर महानगरपालिका आणि त्यांच्या संयम म्हणजे संघ दोघांच्या संगनमताने कशा पद्धतीने त्यांचं नियोजन, आता कसं आहे शेवटी त्यांचा पण धंदा आहे, मी नाही म्हणत नाही, इथे पण फेरीवाले आहेत गाढव नाक्याला, पण त्यांचं नियोजन सुव्यवस्थितपणे कसं करता येईल की बाबा लोकांना भाजी पण मिळाली पाहिजे, कारण की इथे मार्केट नाहीये कुठे, तर मग ते भाजी पण मिळाली पाहिजे, मच्छी पण मिळाली पाहिजे, तर त्यांचं सुनियोजन कसं करता येईल, त्यांना कशा पद्धतीने व्यवस्थित करता येईल, हे नक्कीच पाहण्यासाठी माझे प्रयत्न.
माझा शेवटचा प्रश्न आहे तुम्हाला, निवडून आल्यानंतर सगळ्यात पहिलं काम तुम्ही कोणतं करणार?
पहिलं माझं ह्याच्यावरती असेल, आपल्या वाहतूक कोंडीवरती असेल.
कारण की मी पाहिलं वाहतूक कोंडी इथे किती होते. माझा जो चौक आहे गाडवनाका, त्याच्यासाठी पहिला प्रयत्न असेल आणि रस्ते रुंदीकरण.
अपक्ष उमेदवारी भरल्यानंतर तुम्हाला काय काय आव्हानं आली?
पहिलं तर आव्हान असं होतं की अपक्ष उमेदवारी ज्या वेळेला मी भरली, भरल्यानंतर सगळ्यांना असं वाटलं की ह्या काय करणार आहेत, रिटर्न घेतील वगैरे. आणि एक दोन दिवसांनी मला फोन यायला लागले की ताई तुम्ही अपक्ष राहू नका, युतीचे उमेदवार दिलेत तर इथे म्हणजे का आपले खासदारांच्या मुलीला दिले तर तुम्ही उमेदवारी मागे घ्या. आता मला लोकांमधून प्रश्न आले, लोकांनी येऊन येऊन सांगायला लागले की ताई उमेदवारी मागे नाही घ्यायची, आता तुम्ही अपक्ष राहिलेत तर आमची इच्छा आहे की आम्हाला तुम्ही पाहिजेत, त्यामुळे तुम्ही उमेदवारी मागे घेऊ नका. आणि एकीकडून असे मला प्रश्न आले लोकां म्हणजे एक आमच्याच लोकांनी किंवा इतर पक्षातल्या किंवा आमच्या खासदारांच्या माणसांनी की नाही नाही तुम्ही उमेदवारी मागे घ्या, तुम्हाला काय म्हणजे जे काय असेल तर आपण हे करू. तर मी म्हटलं नाही, आता जर मला लोकांनी सपोर्ट केला तर मी उमेदवारी मागे घेऊ शकत नाही. आणि मी उमेदवारी कंटिन्यू ठेवण्यासाठी मग माझा फोनच स्विच ऑफ करून टाकला. मी तुम्हाला मध्ये आहे स्विच ऑफ का केला, तर जर माझं चालू राहिलं असतं ना, पण माझ्या घरी मग माणसं पाठवली, इकडे हे केलं, दडपशाही आणण्याचा प्रयत्न केला की ह्यांनी उमेदवारी कशी मागे घेता येईल, ह्यांना कसं कन्व्हिन्स करता येईल, खूप प्रयत्न झाले. परंतु ते काही मी त्या प्रश्न ह्याला हटली नाही, कारण की लोकांवरचा एक विश्वास होता ना, जर मी आज उमेदवारी मागे घेतली असती ना तर लोकांना मग असं वाटलं असतं की सगळे अपक्ष एकसारखेच आहेत, ह्यांचं हेच असतं की फॉर्म भरायचं कशाला, तर मग ह्यांची सेटलमेंट करायला हे लोक फॉर्म भरतात आणि नंतर मग मागे घेतात. तर मला कुठेतरी विश्वास किंवा माझा स्वतःच्या विश्वासाला तडा जाऊ द्यायचा नव्हता, त्यामुळे मग मी उमेदवारी काय मागे घेतली.
तुम्हाला आलेली का ऑफर?
हा, मला सांगितलं की तुम्ही तुम्ही उमेदवारी मागे घ्या, तुमचं काय असेल पक्ष बसेल, ठरवतील तुमच्यासाठी काय ते. पण मी म्हटलं नाही, मला शक्य होणार, कारण की आता मी एक पाऊल पुढे घेतलंय. हा, आधी अपक्ष भरायच्या आधी तुम्ही काय मला बोलला असतात ना तर गोष्ट वेगळी होती, कारण मी मी स्वतः फोन बोल केलेला आहे, पण त्यांनी काय माझा फोन उचलला नाही, त्यामुळे मग तेव्हा ठीक होतं. पण एकदा फॉर्म भरला, पाऊल पुढे टाकल्यानंतर मागे घेणं नाही, मग जे काही होईल त्या निर्णयाला मी सामोरं जायला म्हटलं तयार.
जशी तुम्हाला ऑफर आली तशी तुमच्या घरी माणसं सुद्धा आलेली का?
हा, आताही अजूनही म्हणजे आता कसं आहे, अनिशा माजगावकर ठीक आहे, एक लोकांमध्ये चल आपण काम केलंय म्हणून लोकांमध्ये चर्चा असेल, मे बी काय असेल, परंतु आताही लोकांना, माझ्या कार्यकर्त्यांना, माझ्या महिलांना पण फोन यायचे की ताई तुम्ही जाऊ नका प्रचाराला, कशाला जाताय तुम्ही, आमच्या बरोबर या प्रचाराला. काही ह्यांना फोन केले की जायचं नाही, जो कोण माझ्या कॉन्टॅक्टमध्ये तर त्यांना फोन करून बोलवत आहेत. म्हणजे तुम्ही तुमची लढत द्या ना, आम्ही आमची लढत देतोय ना. प्रत्येक ठिकाणी काय वाटप चालू आहे, सगळ्या गोष्टी म्हणजे आचारसंहिता जी असते ती एकशे चौदालाची आचारसंहिता राहिलेलीच नाही. आचारसंहितेचा पूर्णपणे भंग केला जातोय आणि इथे कुठेही आताच्या घडीला ना पोलीस यंत्रणा आहे रात्रीची, ना कोणीही बघितलं जात आहे. एव्हन मला आठवते प्रत्येक इलेक्शनला कॅमेरावाला असायचा, ह्याच्यामध्ये इलेक्शन मध्ये रेकॉर्ड करायला, शूटिंग करायला.
रेकॉर्ड करायला, शूट करायला.
पण एकशे चौदा मध्ये तुमचे कॅमेरेवाले इलेक्शन म्हणजे निवडणूक आयोगाचे कॅमेरे देखील आलेले नाहीयेत. एवढे आठ पंधरा दिवस दहा दिवस जो काय प्रचार चालू आहे, आता आता पोलीस येते, पोलीसवाले येतात, ते त्यांचं काम करतात, पण कॅमेरेवाले जे असायचे ना शूटिंग करताना, कुठलेही कॅमेरेवाले शूटिंग करायला आलेले नाही. म्हणजे निवडणूक आयोगाला पण धाब्यावर बसवल्यासारख्या गोष्टी चालल्या सध्या. रात्रीचे प्रचार चालू आहेत, रात्रीचे वाटप चालू आहेत, दिवसाचे पण चालू आहेत वाटप. निवडणूक कालावधीमध्ये कुठची कामं करायला परमिशन असते? प्रत्येकाच्या दारामध्ये काम करण्यासाठी प्रत्येक, ठीक आहे लोकांचं काम होते, मला पण आनंद आहे, त्यामुळे मी काही बोलली नाही. आणि की जाऊन दे ना, त्या निमित्ताने का होईना आज लोकांची आमच्या कामं होते, त्यामुळे मला त्याच्यावर ऑब्जेक्शन मी घेतलंही नाही, घेणारही नाही. परंतु निवडणूक कालावधीमध्ये आमिष अशी दाखवली जात आहे, तर लोकांना माझं एवढंच आव्हान आहे की तुम्ही ह्या आमिषांना बळी पडू नका. एवढे वर्ष जर होते सत्तेत आहेत, पदावर होते, तर मग त्यावेळेला का नाही कामं झाली? आणि आता इलेक्शन आल्यावर तुमची कामं केली जात आहे, त्याचा अर्थ काय हे तुम्हीच समजा. कुठच्याही भूलथापांना तुम्ही बळी पडू नका, एवढंच मला लोकांना आवाहन करायचं.
धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.